ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये धनगर जमातीचा समावेश हा ST प्रवर्गामध्ये केलेला आहे. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी हे STचं सर्टिफिकेट आमचं बंद करून ठेवलंय. म्हणून येणाऱ्या 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा आनंद उत्सव आम्ही साजरा करत असताना जे आमचं ST आरक्षण यांनी बंद करून ठेवलंय त्या ST आरक्षणाचा मुक्ती संग्रामाचा लढा या ठिकाणी आम्ही जालन्यामधून सुरू करतोय. आणि 17 तारखेपासून आमच्या नियोजित अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाच्या जागेवर मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहे.
आपल्यासोबत किती जण सहभागी असणार आहेत?
आमरण उपोषणामध्ये मी एकटा सहभागी आहे, पण उपोषणाच्या समर्थनात जालना जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील जनता यामध्ये सहभागी आहे.
काय मागणी असणार आहे?
ST आरक्षणाची अंमलबजावणी करणे ही प्रमुख मागणी आहे आणि याच्यासह इतर मागण्या, पण आमची मुख्य मागणी म्हणजे ST आरक्षणाची अंमलबजावणी करणे.
आपल्या मागणीला
2014ला तुम्हाला आश्वासन दिलं गेलं देवेंद्र फडणवीस कडून आरक्षणाचं पहिल्याच कॅबिनेटमध्ये, आता परत देवेंद्र
तेच आमचं म्हणणं तेच आहे. 2014ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. देवा भाऊ, तुमच्या 100 कॅबिनेट झाल्या, तिसरी टर्म तुमची आली. आता जर तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल, तुम्हाला जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण तुमची सत्ता जर टिकवायची असेल तर आमचं आरक्षण अंमलबजावणी केल्याशिवाय तुमच्या सत्तेचे दार उघडणार नाहीत. म्हणून आमच्या ज्या आरक्षणाचा तुम्ही कुलूप बंद करून ठेवलेलं आहे ते उघडा, आम्हाला सर्टिफिकेट द्या, तरच सत्तेत, नाही तर तुमची सत्ता जाणार.
आदिवासी समाजाने ST प्रवर्गामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाजाला सामावून घेण्यास विरोध केलेला आहे.
आता हे कसं असतंय, आपण बसमध्ये ज्यावेळेस जातो आणि बसमध्ये प्रवासी बसतात, आतमध्ये गर्दी असते, तर आतले प्रवासी बाहेरच्याला बाहेर धकडत असतात, आत येऊ देत नाहीत. त्यांना असं वाटतं आमची जागा आहे, आमची जागा जाईल. आता ते त्यांचं साहजिक हे विरोध करणं, परंतु आता हैदराबाद गॅजेटनुसार जर बंजारा समाज ST मध्ये आहे आणि त्याच हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आमच्या मराठा बांधवांना जर कुणबी प्रमाणपत्र वाटत असतील तर त्यांची मागणी रास्त आहे, त्यांना ST आरक्षण मिळालं पाहिजे, हरकत नाही. ते हैदराबाद गॅजेट प्रमाणे नव्यानं आरक्षण द्या म्हणतात. आम्ही म्हणतो की आमचं ऑलरेडी दिलेलं आहे. धनगर आणि धनगर ड या शब्द छलामध्ये इथल्या राज्यकर्त्यांनी 75 वर्षामध्ये आम्हाला फसवलंय, आमची अंमलबजावणी करा.
जितेंद्र आव्हाड देखील म्हणत आहे वंजारी समाज देखील आदिवासी प्रवर्गात मोडतोय, असं त्यांचं स्टेटमेंट आहे आणि तसे पुरावे पण त्यांनी दिलेले आहेत. काय सांगाल?
बिलकुल, ते असतील तर त्यांनाही द्या ना. आमचं म्हणणं आहे की हे राज्यकर्ते इथल्या सर्वच समाजाला आपसामध्ये खेळवण्याचं, भिडवण्याचं, झुंजवण्याचं काम करत आहेत. आपसात भांडण लावा, सत्तेच्या पोळ्या भाजा. मुळात अभ्यास करा, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. असतील त्यात तर देऊन टाका आरक्षण, आमचा विरोध नाही.